अरे बाळा, ऐक ना, हे स्टेशन इथून किती दूर आहे? आम्हाला तिकडे सोडशील का? विनोदजी ट्रेनमधून उतरल्यावर टॅक्सीवाल्याला विचारतात. तेव्हा टॅक्सीवाला त्यांच्याकडे रागाने पाहत म्हणाला, अरे साहेब, आम्ही इथे मूग शिजवायला बसलो आहोत काय? प्रवाशांना आणणे नेणे हेच आमचं काम आहे. तुम्हाला देवपूरला जायचं आहे ना? चला बसा मग, देवपूर इथून बऱ्यापैकी लांब आहे. हे ऐकून विनोदजी आणि त्यांची बायको शांतीबाई टॅक्सीत बसले आणि वाटेत ड्रायव्हरशी बोलू लागले. मुलाने सांगितलं होतं की व्हेंटरी रिटायरमेंट घेऊन आमच्याकडे या, म्हणून आम्ही पहिल्यांदाच आलो आहोत. टॅक्सीवाल्याला वृद्धांच्या गप्पा ऐकायला अजिबात आवडत नव्हतं, म्हणून त्याने आपलं म्युझिक सिस्टम सुरू केलं. थोड्या वेळाने शांतीबाई विनोदजींना म्हणाल्या, ऐका ना, याला सांगा ना थोडा आवाज कमी करायला, माझं डोकं दुखायला लागलंय. मग त्यांनी टॅक्सीवाल्याला सांगितलं, बाळा आवाज थोडा कमी कर ना, माझ्या बायकोचं डोकं दुखतंय. तेवढ्यात टॅक्सीवाला रागाने म्हणाला, अरे ओ म्हाताऱ्या, आम्ही रोज असंच गाडी चालवतो. कुठे लिहिलंय की ड्रायव्हर गाणं ऐकू शकत नाही? आणि आजीबाईंना इतकी अडचण होत असेल तर गावाबाहेर पडायचंच कशाला? आणि हो, तुमच्याकडे पैसे तरी पुरेसे आहेत ना? कारण इथून देवपूरला जायला किमान 400-500 रुपये तरी लागतील. हे ऐकून विनोदजी म्हणाले, पैशांची चिंता करू नकोस बाळा, मी तिथे पोहोचल्यावर मुलाकडून पैसे घेऊन देईन किंवा कुठे ATM machine असेल तर तिथून पैसे काढीन. त्याचं एवढं म्हणणं झालं तर ड्रायव्हर आश्चर्याने म्हणाला, म्हणजे तुमच्याकडे पैसेच नाहीत आणि असंच इतक्या मोठ्या शहरात आलात? अरे नाही बाळा, तसं नाहीये. खरं तर माझा मुलगा म्हणतो की कॅश ठेवू नका, चोरीचा धोका असतो, सगळे कामं ATMवरून होतात, म्हणून मी फक्त ATM card आणलंय. तेव्हा ड्रायव्हरने रस्त्याच्या कडेला गाडी थांबवली आणि रागाने म्हणाला, उतरा माझ्या गाडीतून. सकाळी सकाळी कोणाचं तोंड बघितलं काय माहीत नाही, म्हणून या म्हाताऱ्या म्हातारीला गाडीत बसवलं. अरे पैसे नाहीत तर बसलात कशाला? आणि घरी जाऊन तुमच्या मुलाने पैसे द्यायला नकार दिला तर काय कराल? चला लवकर ATM card द्या आणि माझ्यासोबत या, आधी पैसे काढूया. तेव्हा विनोदजी घाबरून म्हणाले, अरे नाही नाही, माझा मुलगा म्हणतो की अनोळखी माणसाला ATM card देऊ नये, म्हणून तू गाडी चालव. मी तिथे पोहोचलो की तुला पैसे देतो बाळा. मी तुझ्या वडिलांच्या वयाचा आहे, तू मला एवढीही मदत करू शकत नाहीस का? माझेही दोन दोन मुलगे आहेत, दोघंही कमावतात आणि मीही कमावत होतो. मुलाच्या सांगण्यावरूनच नोकरी सोडली, नाहीतर पैशांची काहीही कमतरता नव्हती.
हे ऐकून ड्रायव्हरला आता प्रचंड राग आला आणि दात खात म्हणाला, अरे ओ म्हाताऱ्या, मला तुझी बडबड सांगू नकोस. खिशात 2 पैसे नाहीत आणि म्हणतो पैशाची कमी नाही. मी ओळखतो तुमच्यासारख्यांना. उतरा माझ्या गाडीतून आणि इथपर्यंत जेवढं भाडं झालंय तेवढे पैसे द्या. शांतीबाई आणि विनोदजी पहिल्यांदाच मुंबईला आले होते, त्यामुळे अनोळखी शहर पाहून ते घाबरले होते. त्यांनी ऑटोवाल्याला हात जोडत म्हटलं, बाळा, आम्हाला असहाय्य आईवडिलांना मदत कर, देव तुझं भलं करो. तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, अरे चल बाजूला, असाच आशीर्वाद घेत फिरलो तर माझं काय चालणार? आणि असा कसला तुझा मुलगा कमावतो जो तुला एवढंसही शिकवू शकला नाही की थोडेफार पैसे तरी रोख ठेवावेत, आणि नोकरी सोडून तुला घेऊन गेला. बघ, फक्त काम झालं की तुला घराबाहेर हाकलून लावला नाही तरच नवल. तेव्हा शांतीबाईंनी आपल्या रुमालाची गाठ सोडली आणि म्हणाल्या, बाळा, माझ्याकडे 200 रुपये आहेत, एवढ्यात होईल का? ड्रायव्हर म्हणाला, अरे आई, कसल्या दुनियेत जगता तुम्ही? 200 रुपयात देवपूर जाता येईल? चल ग, दे इथे. असं म्हणत त्याने शांतीबाईंच्या हातातून 200 रुपये हिसकावून घेतले आणि म्हणाला, इथपर्यंतचं भाडं मी वसूल केलंय, आता तुम्ही आणि तुमचं नशीब पहा. असं म्हणून त्याने त्यांना रस्त्याच्या मधोमध सोडलं आणि तेथून निघून गेला. हे बघून शांतीबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा विनोदजी म्हणाले, शांती, तू का काळजी करतेस? बघ तिकडे टेलिफोन बूथ आहे. थांब, मी माझ्या डायरीतून नयनचा नंबर काढतो आणि त्याला सांगतो की तो आपल्याला न्यायला येईल. असं म्हणून त्यांनी मुलाला फोन केला. बाळा, एक ऑटोवाला आम्हाला इथेच रस्त्यात सोडून गेला. म्हणतो की त्याला रोख पैसे हवे आणि तू रोख आणू नकोस म्हणून सांगितलं होतंस. वडिलांचं बोलणं ऐकून नयन थोडा रागाने म्हणाला, बाबा, तुम्हीही हद्द करता. मी असं थोडंच म्हटलं होतं की खिशात पैसाही ठेवू नका. आता माझ्याकडे इतका वेळ नाही की मी तुम्हाला घेण्यासाठी येऊ. ड्रायव्हर निघून गेला तर काही हरकत नाही. दुसरी पिवळी टॅक्सी पकडा, तो 500 रुपये घेईल आणि तुम्हाला इथे सोडून जाईल. आता चला लवकर, पुढचा आपण बघू. असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. मग विनोदजी आणि शांतीबाई आसपासच्या लोकांकडे मदत मागू लागले. तेव्हा एका चांगल्या माणसाने त्यांना मदत केली आणि पिवळ्या टॅक्सीवाल्याशी बोलून दोघांना बसवून दिलं. दोघं घरी पोहोचलेच होते की नयनने त्यांना 4 गोष्टी सुनावल्या. कसं बाबा, तुम्ही नोकरी करत होतात, एवढे दिवस झाले तरी तुम्हाला इतकीही समज आली नाही? बरं, काही हरकत नाही. आता व्हेंटरी रिटायरमेंट घेतली आहे तर सगळे पैसे मिळालेच असतील ना?
द्या ते मला, आजच बँकेत जमा करून टाकतो. हे ऐकून शांतीबाई म्हणाल्या, बाळा, आत्ता तर घरात पाऊल टाकलंय, थोडा श्वास तरी घेऊ दे, पाणी तरी दे. आणि सुनबाई कुठे आहे? दिसत नाहीये. आई, ती माहेरी गेली आहे आणि माझ्याकडे वेळ नाही, आधी पैसे द्या. तेव्हा विनोदजी म्हणाले, बाळा, ते पैसे आम्ही आमच्या अकाउंटमध्ये जमा करून ठेवलेत. तूच म्हणालास ना इथे आणू नको, आणि रस्त्यात इतके पैसे घेऊन आलो असतो आणि चोरी झाली असती तर? हे ऐकून नयनचा राग उफाळून आला. त्याने लगेच आपल्या बायकोला फोन लावला आणि सगळं सांगितलं. फोन स्पीकरवर होता म्हणून विनोदजी आणि शांतीबाई दोघींनाही सुनेचे बोलणे ऐकू येत होते. तिकडून रितू रागाने म्हणाली, आत्ताच्या आत्ता या दोघींना माझ्या घरातून बाहेर काढ. अरे, पैशांसाठी आपण त्यांना नोकरी सोडायला सांगितलं होतं, आता काही आपल्याच घरात ते डेरा टाकायला आले आहेत का? पैसे नाही आणले तर त्यांना इथे ठेवायची गरज नाही. त्यांना तुझ्या भावाकडे जाऊ देत किंवा आपल्या ऑफिसरकडे जाऊन परत नोकरी मागू देत, नाहीतर आपल्यावरच ओझं बनतील. समजतोयस ना मी काय म्हणते? काढ त्यांना घरातून, नाहीतर मी परत येणार नाही. सुनेचे बोल ऐकून शांतीबाईंना अचानक चक्कर आली आणि त्यांनी दाराला धरून कसाबसा स्वतःला सावरलं. तेव्हा नयन मागे वळून म्हणाला, आई, ऐकलंस ना तुझ्या सुनेचं काय म्हणणं आहे? मला माफ कर. मी विचार केला होता बाबा पैसे घेऊन येतील तर त्या पैशांनी मी मुंबईत स्वतःचं घर घेईन आणि घराच्या एका कोपऱ्यात तुम्हीही राहाल. पण नाही, आता उलट माझाच खर्च वाढेल. मी टॅक्सीवाल्याला पैसे देतो, तो तुम्हाला स्टेशनवर सोडेल आणि जनरल डब्यात बसून जा, पैसे लागणार नाहीत, परत जा. असं म्हणून तो आईचा हात धरून तिला ओढत बाहेर घेऊन जाऊ लागला. तेव्हा विनोदजींनी त्याला एक जोरदार चापट मारली आणि म्हणाले, शांतीचा हात सोड रे नालायक, लोभाने आम्हाला बोलावून घेतलंस आणि आता आम्हालाच सोडून देणार. अरे, ज्या पायांनी आलो त्या पायांनी परतही जाऊ आणि आजपासून तुला आमचा चेहरा कधीच दिसणार नाही. असं म्हणून त्यांनी पत्नी शांतीबाईचा हात धरला आणि परत निघून गेले. वाटभर दोघं नवरा बायको स्वतःच्या नशिबाला दोष देत रडत गेले. जेव्हा आपल्या घरी पोहोचले तेव्हा शेजारी विचारू लागले, अरे भाऊ, असं काय झालं? कालच तर गेलात आणि आज परत आलात.
पण विनोदजींनी काहीतरी बहाणा सांगितला आणि दुसऱ्याच दिवशी ऑफिसरकडे जाऊन सगळी कहाणी सांगितली. तेव्हा ऑफिसरने त्यांना सिक्युरिटी गार्डची दुसरी नोकरी लावून दिली. काळ जसजसा पुढे गेला तसतसा धाकटा मुलगा रोहितनेही लोभापोटी आपला ट्रान्सफर पुण्याला करून घेतला. खरंच लोक म्हणतात, आपलंच नाणं खोटं असेल तर नशीब आणि वेळ किती साथ देणार. असंच काहीसं त्यांच्यासोबत घडत होतं आणि त्यांना याची चाहूलसुद्धा नव्हती. उलट त्यांना आनंद होत होता की मुलगा त्यांच्यासोबत राहायला येतोय. पण एके दिवशी रोहितने आपल्या मित्र राहुलला फोन करून म्हटलं, यार मी तर हैराण झालोय. बरं झालं असतं माझा ट्रान्सफर पुण्याला केला नसता. जोपर्यंत आईवडिलांपासून दूर दुसऱ्या शहरात राहत होतो तेवढ्यात तरी माझ्या मनाप्रमाणे जगत होतो. इथे आल्यावर तर जणू तुरुंगात आलोय असं वाटतंय. माहिती आहे का, सारखं त्यांच्या चेहऱ्याकडे बघावं लागतं. आता माझ्या बायको मुलांसाठी मी माझ्या मनाने मिठाई, आईस्क्रीम तर दूरच काहीच आणू शकत नाही. कारण आणले तर त्यांच्यासाठीही आणावे लागतील आणि त्यांना आवडलं नाही तर चार गोष्टी ऐकाव्या लागतील. म्हणून विचार करतोय की बॉसला सांगून पुन्हा दुसऱ्या शहरात ट्रान्सफर करून घ्यावं. आता तूच सांग, कोण या म्हाताऱ्यांसोबत 24 तास राहायला पसंत करेल? देव करून लवकरच यांचा पत्ता कट हो किंवा माझा ट्रान्सफर हो. तेव्हा राहुल म्हणाला, अरे ही कसली भाषा बोलतोस? थोड्याशा त्रासामुळे इतक्या फायद्यांकडे कसा दुर्लक्ष करतोस? जरा विचार कर. किमान ते तुझ्यासोबत आहेत म्हणून तरी टेन्शन फ्री आहेस. नाहीतर तुला दुसऱ्या शहरातून ये जा करावी लागली असती त्यांची काळजी करण्यासाठी. वरून तुझे पैसेही तर वाचतात, तरीही तू रडतोयस. मोहित म्हणाला, ते कसं काय? तेव्हा राहुल हसत म्हणाला, तुझा हिशोब खूपच कमजोर आहे यार. म्हणूनच तुला मी जे बघतोय ते दिसत नाहीये. वहिनींना घर बसल्या कामवाली बाई मिळाली आहे. तुला भाड्याचे पैसे लागत नाहीत. इतकंच काय, तुझ्या मुलाला बसस्टॉपवर सोडायला घ्यायला अंकलच जातात. आणि हो, मी तर ऐकलंय की घराचं सामानसुद्धा त्यांच्याच पैशाने येतो. अरे आता तर अंकल घरातच बसतील, मग कसली चिंता? पेन्शन मिळतच राहील. तू त्यांच्यासोबत राहशील, ते तुझ्याकडे घर खर्चासाठी पैसे मागणार नाहीत. इतक्या सोयीसाठी थोडंफार सहन केलंस आणि एखाद दुसरा समोसा किंवा मिठाई आईवडिलांवर खर्च केलीस तरी मला नाही वाटत की यात काही तोटा आहे. माझे आईवडील तर गाव सोडायलाही तयार नाहीत. नाहीतर असे फुकटचे लोक मिळाले असते तर 2-4 रुपये मीही माझ्या खिशातून खर्च केले असते. असं म्हणत ते दोघे मित्र जोरजोरात हसू लागले.
संध्याकाळी रोहित कामावरून घरी आला तर दारात आई शांतीबाई दिसल्या. तो रागाने म्हणाला, आई, तुमच्याकडे दुसरं काही काम नाही का? मी ऑफिसला जातो किंवा परत येतो तेव्हा तुम्ही समोरच उभ्या असता. किती वेळा सांगितलंय, संध्याकाळी मी घरी आलो की तुम्ही दारात येऊ नका. असं बोलून रोहित रागाने आत गेला आणि बायकोचा हात धरून म्हणाला, किती वेळा सांगितलंय तुला, मी आलो की त्या म्हातारीला माझ्यासमोर येऊ देऊ नकोस. तिचा चेहरा पाहिला की माझा सगळा मूड खराब होतो. अरे जरा हळू बोला ना, कुठे तुझी आई ऐकून घेईल. मी तिला हेच सांगून शांत करत आहे की जर तिने घराचं काम केलं नाही तर तिला ना मुलाचं ना नातवंडाचं तोंड पाहायला मिळेल. आणि तू आहेस की अशा गोष्टी बोलतोस. आठवतंय ना तुला, मुंबईत आपण राहत होतो तेव्हा कामवाली किती पैसे घेत होती. वरून एक शब्द ऐकत नसे, उलट मला चार बोल ऐकवायची. जणू मीच तिच्या घरी काम करते. इथे निदान तुझ्या बायकोला आराम तरी मिळतोय आणि तू माझ्यासाठी एवढं सुद्धा सहन करू शकत नाहीस. त्यावर रोहित म्हणाला, ठीक आहे, तुझ्यासाठी मी हेही सहन करेन. नाहीतर माझ्या आईवडिलांनी आजपर्यंत माझ्यासाठी केलं तरी काय आहे? ना मी बाबांसोबत कुठे बाहेर जाऊ शकतो, ना मी आईला कुणाशी भेटवू शकतो. बघ ना, ते असे दिसतात की जणू जंगलातून आले आहेत. मी जेव्हा शाळेत जायचो आणि पॅरेंट्स मीटिंगला ते माझ्यासोबत यायचे तेव्हा माझे सगळे मित्र माझी थट्टा करायचे. देव जाणे कधी या लोकांपासून सुटका होईल. भिंतीच्या दुसऱ्या बाजूला शांतीजी मुलगा सुनबाईची सगळी बोलणी ऐकत होत्या. त्यांना विश्वासच बसत नव्हता की ज्या मुलासाठी कधी स्वतःच्या सुखाची फिकीर केली नाही आणि आजही त्याचे वडील नोकरी करत आहेत म्हणजे मुलावर ओझं येऊ नये, नाहीतर मुलाची नोकरी लागल्यावर तर म्हातारपणी वडिलांनी आरामात जगायला हवं होतं. पण विनोदजी म्हणाले होते की मुलासाठी तर केलंच, आता नातवंडांसाठीही थोडंफार साठवून ठेवून जाईन. आणि तरीही त्यांचा मुलगा त्यांच्यासाठी अशी विचारसरणी ठेवतोय. शांतीजींच्या मनावर मुलाच्या शब्दांनी असा घाव घातला की जणू त्यांच्या काचेच्या मनाचाच तुकड्या तुकड्यांनी चुराडा झाला. गोष्ट इथेच थांबली नाही. दुसऱ्या दिवशी जान्हवी फोनवर आपल्या बहिणीशी बोलत होती की रोहित तर रोज देवाकडे प्रार्थना करतो की हे म्हातारे स्वतःच्या इच्छेने घर सोडून वृद्धाश्रमात जावेत.
किंवा देवच त्यांना घेऊन जावो. सुनबाईच्या बोलण्याने शांतीजींना कळून चुकलं की आजच्या काळात प्रत्येक नातं स्वार्थी झालंय. शेवटपर्यंत फक्त जीवनसाथीच असतो जो साथ देतो. तेव्हाच बाहेरून डोरबेल वाजली म्हणून शांतीजींनी जाऊन दार उघडलं. विनोदजी हसतमुखाने शांतीजींकडे बघत होते, पण शांतीजींनी काहीच उत्तर दिलं नाही. ते म्हणाले, काय झालं? काहीशी परेशान वाटतेस. कित्येक दिवसापासून पाहतोय मी, नेहमी थकलेली दिसतेस आणि उदासही. तब्येत ठीक आहे ना? घरचं सगळं काम तू एकटीच करत नाहीस ना? अरे, या वयात सुनबाईचं सुख नसेल मिळालं तर कधी मिळणार? काय झालं? काहीतरी सांग ना. मलाच नाही सांगणार? बरं वाटतंय तुला? मुलाला आपल्या मनाची गोष्ट सांगायला तरुण मुलासमोर म्हाताऱ्या नवऱ्याची काय किंमत? शेवटी तोच तर तुझ्या गरजा भागवेल. मी तर आता कसल्याच कामाचा राहिलो नाही. तेव्हा शांतीजी डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या, नाही, असं काही नाही आणि तुम्ही असं बोलू नका. तुम्ही आहात म्हणूनच माझ्या सगळ्या आनंदाला अर्थ आहे. मी काहीही तुमच्यापासून लपवत नाही. हे सगळं तुमचा गैरसमज आहे. सगळं ठीक आहे. चला, तुम्ही कपडे बदला, मी आपल्या दोघांसाठी जेवण वाढते. सगळ्यांनी जेवून घेतलंय, फक्त मी तुमची वाट पाहत होते. पण आज एवढा उशीर का झाला तुम्हाला? असं म्हणत शांतीजींनी त्यांच्या हातातून डब्बा घेतला आणि स्वयंपाकघरात गेल्या. दररोज शांतीजींचा चेहरा मुरगळलेला आणि थकलेला दिसायचा. त्यामुळे विनोदजी खूप चिंतेत होते. पण आज त्यांनी ठरवलं होतं की आज तर शांतीजींकडून त्यांच्या मनातील वेदनेचं कारण विचारूनच राहणार. जेवण झाल्यानंतर विनोदजी म्हणाले, शांती, काय झालं? तू कायमच चिंताग्रस्त दिसते. नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवत आहेस. या चेहऱ्याकडे बघत बघत मी इतकी वर्ष घालवली आहेत. आता तू कितीही लपवायचा प्रयत्न केलास तरी तुझ्या डोळ्यातील उदासी तुझ्या मनातील सगळं सांगते. आजकाल तू खूप उदास दिसतेस. सांग ना, शेजारणीशी किंवा नातेवाईकांशी काही वाद झाला आहे का? किंवा सुनबाईनं काही बोललंय का? कारण मुलगा तर तुला डोळ्यांवर ठेवतो, मग कारण काय आहे? मला सांगितलं नाहीस तर मी शांत बसणार नाही. असं ऐकताच सहानुभूतीचे दोन शब्द ऐकून शांतीजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जणू डोळ्यातील अश्रू सागराने भरून वाहू लागला. शांतीजी रडत म्हणाल्या, तुम्ही मला आयुष्यभर प्रत्येक सुख दिलं. लहानपणी आईवडिलांच्या प्रेमापासून मी वंचित राहिले. मग काका काकूंकडे वाढले. आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले, पण माझ्या आयुष्यात तुम्ही आलात आणि तुमचं प्रेम मला सगळ्या दुःखातून बाहेर काढत राहिलं. तुम्ही मला प्रत्येक सुख दिलं. या छोट्याशा घराला तुम्ही माझ्यासाठी महालासारखं बनवलं.
आणि आनंदाने त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात भरलं. असं बोलून शांतीजी काही क्षण गप्प झाल्या. मग स्वतःला सावरत म्हणाल्या, पहा, खूप रात्र झाली आहे. आता तुम्ही विश्रांती घ्या. उद्या तुम्हाला ड्युटीला जायचं आहे. विनोदजी म्हणाले, जाऊ दे ड्युटीला, मला तू महत्वाची आहेस. तू सुखी नसशील तर माझी ही नोकरी, पैसा, घर सगळं व्यर्थ आहे. सांग ना, शेवटी काय झालंय? तेव्हा शांतीजी रडत म्हणाल्या, आता मला स्वतःच्या मुलांकडून होणारा अपमान सहन होत नाही. मी समजत होते की माझा मुलगा आजही लहान आहे, पण मला काय ठाऊक होतं की त्याच्या मनात आमच्यासाठी इतकी हीन भावना आहे. अशा ताणतणावाच्या वातावरणात मी आता जगू शकत नाही. फक्त तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून कसंबसं सहन करून घेतलंय, पण जगायची आता इच्छा उरली नाही. विनोदजी शांतीजीकडे बारकाईने पाहत होते. त्यांना वाटत होतं जणू ती एखाद्या असाध्य आजाराने त्रस्त आहे आणि लपवण्याचा प्रयत्न करते, पण ते लपत नाही. त्यांना कळत नव्हतं की अवघ्या 6 महिन्यात असं काय झालं की शांतीजींच्या चेहऱ्यावरचं हसू नाहीसं झालं. ते विचार करत राहिले की शांतीजीनं असं का म्हटलं की मुलगा सुनबाईची वागणूक तिच्या सहनशक्तीच्या बाहेर गेलीये. असं काय झालं हे तर तिनं सांगितलंच नाही. आणि आता शांतीजी झोपल्या होत्या. उत्तर न मिळाल्यामुळे विनोदजी व्याकुळ झाले. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. मुलंही घरीच होती. मुलगा सून आरामात गाढ झोपलेले होते. तेव्हा दोन्ही नातवंड आईचा फोन घेऊन आजी आजोबांकडे आली. अचानक रोहितची 3 वर्षांची लहान मुलगी फोनसाठी रडू लागली. तेव्हा विनोदजी म्हणाले, बेटा लक्ष, तुझ्या बहिणीला फोन दे रे, कदाचित ती शांत होईल, नाहीतर तुझ्या आईवडिलांची झोप मोडेल. हे ऐकून लक्षने पटकन फोन बहिणीला दिला. आजकालची मुलं बोलायला वाचायला उशिरा शिकतात, पण फोन चालवायला पटकन शिकतात. लहानशा मुलीनं लगेच व्हॉट्सॲप उघडलं आणि अचानक मावशीचा नंबर दाबला. त्यातले सगळे व्हॉइस मेसेज वाजू लागले आणि एकामागून एक सगळ्या गोष्टी विनोदजींच्या कानावर पडू लागल्या. बाजूलाच बसलेल्या शांतीजींच्या डोळ्यातले अश्रू थांबेनात, कारण त्या आधीच सगळं ऐकून होत्या. विनोदजींनी फोन बंद करून नातू लक्षला देत म्हणाले, बेटा, हा फोन आईला दे आणि सांग की रितू रडते. असं म्हणून त्यांनी शांतीजीचा हात धरला आणि म्हणाले, काय शांती, तुला माझ्यावर विश्वास नाही का?
की तुला असं वाटतं मी म्हातारपणी तुझी काळजी घेऊ शकत नाही? स्वतःच्या घरात तू एवढ्या दिवसांपासून घाबरून अपमान सहन करून राहते आहेस आणि मला काहीही सांगितलं नाहीस. तेव्हा शांतीजी रडत म्हणाल्या, आपल्या मुलांना जर एकटं राहणं पसंत असेल तर चला आपण एखाद्या वृद्धाश्रमात जाऊया. हे ऐकताच विनोदजी उठून उभे राहिले आणि म्हणाले, नाही, हे घर मी तुझ्यासाठी, तुझ्या सुखासाठी बांधलं आहे. या घरात तुलाच सुख नाही मिळालं तर मी या घराचा कायापालट करून टाकेन. या घरात राहणाऱ्या प्रत्येकाला तुझा आदर करावा लागेल. असं म्हणून त्यांनी मोठ्या आवाजात आपल्या मुलाला हाक मारली, रोहित, रोहित, बाहेर ये. वडिलांचा आवाज ऐकून रोहित डोळे चोळत बाहेर आला आणि चिडून म्हणाला, अरे म्हाताऱ्या, का ओरडतोयस? माहिती ना आज रविवार आहे, मग का किंचाळतोयस? मी काय तुझा नोकर आहे? तुला माहीत नाही का मी कोणत्या पदावर काम करतो? तुझी हिंमत कशी झाली माझं नाव अशा पद्धतीने घेण्याची? हे ऐकून विनोदजींनी त्याच्या गालावर एक जोरदार चपराक मारली. जणू रोहित झोपेतून जागा झाला. त्याचे डोळे न धुता पूर्ण उघडले गेले. तेवढ्यात तिथे त्याची पत्नी जान्हवी आली आणि म्हणाली, तुमचं डोकं फिरलंय का? स्वतःच्या मुलाला हात उगारता? जर यानं उलट तुम्हाला एक चपराक मारली ना तर तुम्हाला पाणीही मागता येणार नाही. आम्ही तुम्हाला आमच्यासोबत ठेवलंय तरी तुमची एवढी हिंमत की आम्हालाच डोळे दाखवता? उचला आपला सामान आणि निघा या घरातून. त्याचवेळी शांतीबाई काही बोलणार इतक्यात विनोदजींनी दुसरी चापट थेट सुनेच्या गालावर मारली आणि म्हणाले, तुझं घर? हे घर काय तुझ्या बापाने दिलंय का? अरे शांती, तू शांत बस. तुला ठाऊक आहे का तुझ्याच या भोळेपणाचा फायदा या दोघांनी घेतला आहे. आज मला लाज वाटते की मला माझ्या सुनेवर हात उचलावा लागला, पण हे काम तुला आधीच करायला हवं होतं. म्हणजे या दोघांची हिंमत झालीच नसती की तुझ्याशी आणि माझ्याशी उद्धटपणे वागण्याचा विचार करतील. थोड्याच वेळात विनोदजींनी सुनेची सगळी करामत उघड केली आणि मुलाकडे पाहत म्हणाले, तुझ्या त्या विश्वासू मित्रानं तुझ्या मनातल्या अनेक गोष्टी बाहेर सांगितल्या होत्या आणि त्या माझ्या कानावरही आल्या होत्या. पण मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, कारण मला माझ्या विश्वासावर विश्वास होता की मी तुझं संगोपन चांगल्या रीतीने केलं आहे. पण आज तो विश्वासही तुटला.
उद्या माझ्या मरणानंतर तू माझ्या बायकोला त्रास देशील, तिला या घरातून बाहेर काढशील. यापूर्वीच मी तुला या घरातल्या प्रत्येक गोष्टीतून बेदखल करतो. चल निघ या घरातून आणि खबरदार, आजपासून या घराचा उंबराही ओलांडायचा प्रयत्न करू नकोस. तेवढ्यात शांतीबाई म्हणाल्या, हे काय केलं तुम्ही? सुनेवर हात उचलणं तुम्हाला शोभत नाही. लोक काय म्हणतील? त्यावर विनोदजी म्हणाले, जेव्हा हेच मुलगा सून गेल्या 6 महिन्यांपासून तुला नोकरासारखं वागवत होते, तेव्हा हे लोक आणि समाज कुठं होते? लोक म्हणतात की प्रत्येक नातं स्वार्थी असतं, पण मी कधी त्यावर विश्वास ठेवला नाही. पण आता वाटतंय तेच खरं होतं. प्रत्येक नातं स्वार्थी असतं, फक्त जीवनसाथीच असतो जो आयुष्यभर साथ देतो. म्हणूनच आपण एकमेकांसाठी पुरे आहोत. आपल्याला आपल्या मुलगा सुनेच्या सोबतीची गरज नाही. इतकं बोलून विनोदजींनी मुलाकडे पाहत म्हणाले, निघ इथून. ज्या घरात आईवडिलांचा सन्मान नाही त्या घरात तुझ्यासारख्यांसाठीही जागा नाही. थोड्याच वेळात मुलगा सून राग आणि लाजेना मान खाली घालून तिथून निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतर काही काळ घरात शांतता पसरली. शांतीबाईंच्या डोळ्यात अश्रू होते, पण यावेळी ते दुःखाचे नव्हते तर सुटकेचे होते. विनोदजींनी तिच्याकडे पाहत म्हणाले, शांती, आता आपण दोघं आपलं आयुष्य आपल्या मनासारखं जगू. ना कोणावर ओझं, ना कोणाचे टोमणे ऐकू. असं ठरवून दोघे वृद्ध दाम्पत्य आपलं उरलेलं आयुष्य हसत खेळत आनंदात घालवू लागले. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्हाला आमची कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच आणखी एका प्रेरणादायक कथेसोबत. धन्यवाद.